देशात सर्वाधिक वेगानं विकसित होत असलेल्या राज्याच्या औद्योगिक विकासामध्ये केंद्रस्थानी असणाऱ्या आज आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये आरोग्य सेवेत शहराच्या इथल्या नागरिकांच्या फॉर्च्यून हॉस्पिटलच्या रूपाने आणखीन एका महत्त्वाच्या आरोग्य सुविधांची भर पडलेली आहे. आज जागतिक आरोग्य दिन आहे. 7 जुलै 1948ला जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झाली आणि 1950 पासून जागतिक आरोग्य दिन साजरा करायला जगामध्ये सुरुवात झाली आणि जवळपास 193 देशातल्या कोट्यवधी नागरिकांचं आरोग्य सांभाळण्याचं काम जागतिक आरोग्य संघटना करत असते. माझ्याकडं राजेंद्रजी पवार, आमचे धनाजीराव विनोदे, प्रियंकाताई विनोदे हे येत होते आणि मला सांगत होते की दादा, अतिशय चांगल्या प्रकारे थेरगाव वाकड रोडवर अद्ययावत असं 30 बेडचं फॉर्च्यून हॉस्पिटल आणि NICU आणि ICU, operation theatre, sonography centre, X-ray, pharmacy, 2D echo आणि 24 तास 7 दिवस 24/7 आपण ज्याला म्हणतो इमर्जन्सी सर्व्हिसेस लॅबोरेटरीसह हे सगळं आम्ही उभं केलेलं आहे. आणि त्याच्या उद्घाटनाच्या करता अश्विनीताई, श्रीरंग बारणे, मी आणि बाकीच्या सहकाऱ्यांनी यावं. खरं तर मी त्यांना उद्या वेळ देत होतो, परंतु त्यांनी विनंती केली की दादा, काही करून आजचा दिवस आणि फार मला वाटतं 24 तास किंवा 36 तासापूर्वी मी त्यांना सांगितलं आणि त्यांना हा कार्यक्रम आयोजित करावा लागला.